नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दर 4 महिन्याला 2000 रुपये अशा प्रकारे वर्षाला 6000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करतात. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. जर तुम्हाला 6000 रुपये उचलायचा असेल आणि तुम्ही आवेदन केलं असेल तर या ठिकाणी तुमचा फॉर्म कशामुळे रिजेक्ट झाला ते आपण पाहूया. या ठिकाणी चुकीची माहिती जर तुम्ही भरली तर या ठिकाणी दाखवलेलं आहे की गलत बँक डिटेल्स, बहिष्करण श्रेणी के अंतर्गत आना, आधार कार्ड बैंक खाते से लिंक ना होना, आवेदक की आयु 18 वर्ष से कम होना, पीएम किसान eKYC न करना. तर या ठिकाणी पीएम किसान के सफल पंजीकरण के लिए सटीक विवरण प्रदान करे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. या ठिकाणी जर तुम्ही अचूक माहिती भरली तर तुम्हाला पीएम किसानच्या 6000 रुपयापासून कोणीसुद्धा अडवणार नाही. आता वर्षाला 6000 रुपये 3 हप्त्यामध्ये मिळणार. होय, पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत सर्व लाभार्थी शेतकऱ्यांना वर्षाला 6000 रुपयाची आर्थिक मदत दिली जाते, ज्याद्वारे ते त्यांच्या शेतीच्या गरजा पूर्ण करतात आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम होत आहे. अधिक माहितीसाठी pm.kisangovernment.in ला भेट द्या असं सांगण्यात आलेलं आहे. आता दर 4 महिन्यांनी या ठिकाणी हप्ता दिला जातो. आता पहिला हप्ता आहे तो एप्रिल ते जुलैमध्ये, दुसरा हप्ता ऑगस्ट ते नोव्हेंबरमध्ये आणि तिसरा जो हप्ता आहे तो डिसेंबर ते मार्च दरम्यान जारी केला जातो. तर पीएम किसान सम्मान निधि योजना के तहत कब और कितनी राशि की जाती है हस्तांतरित, या ठिकाणी आपण पाहू शकता 6000 रुपये की वित्तीय सहायता 3 समान किस्तों में, म्हणजे 2-2 हजार रुपये प्रमाणे हे पैसे दिले जातात. हर 4 महीने में जारी. इसकी पहली किस्त अप्रैल जुलाई, दूसरी किस्त अगस्त नोव्हेंबर और तीसरी किस्त दिसंबर और मार्च के मध्य जारी की जाती है. म्हणजे आता 17वा हप्ता हा एप्रिल महिन्यात म्हणजे याच महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होईल.